ज्या व्यक्तीचा मेंदू व्यवस्थित काम करतोय त्या व्यक्तीला शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आत्मिक, वैचारिक, भावनिक, सामाजिक पातळीवर यश मिळतं. त्याचं जीवन संतुलित जीवन असतं. कुठल्याही तणावाला तो समोर आनंदाने, हिमतीने, विश्वासाने, भीतीशिवाय जाऊ शकतो. कुठल्याही अडचणी तो सहज सोडवू शकतो. पण हे कसं होईल? जन्मतः अपवाद जर कुणी सोडला तर या निसर्गाने प्रत्येकाच्या मेंदूला जवळपास सारखीच क्षमता दिलेली आहे. फक्त ती क्षमता जो वापरतो त्याचा मेंदू तल्लख होतो आणि ज्याचा मेंदू नियमितपणे वापरला जातो, ज्याचा मेंदू तल्लख असतो, त्याच्या आयुष्यात त्या विचारांमुळे, भावनांमुळे, त्याच्या अंडरस्टँडिंगमुळे त्याच्या आयुष्यात हवं तो ते मिळवू शकतो. मग काय करायला पाहिजे मेंदू व्यवस्थित तल्लख होण्यासाठी, मेंदूचं कार्य चांगलं चालण्यासाठी? तर साधी सरळ गोष्ट आहे. नंबर 1, मेंदूचं व्यवस्थित नेहमी नियमित सर्व्हिसिंग व्हायला पाहिजे आणि मेंदूला काम राहायला पाहिजे. एक गाडी तुम्ही विकत आणता आणि ती गाडी जर चालवलीच नाही तरीसुद्धा खराबच होईल, गंजेल, आणि चालवतच राहिला तरीसुद्धा खराब होईल. म्हणून त्याला नियमित सर्व्हिसिंग हवी की नाही पाहिजे? सांगा, हवी की नाही हवी? हवी. मग आपल्या मेंदूला शिक्षण झाल्याच्या नंतर एकदा संसारात पडलो, जॉब लागला किंवा दुकान टाकलं की नंतर आपल्याला वाटतं की ते वापरण्याची गरजच नाही. रोज आपल्या चाकोरीबद्ध जीवनामध्ये आपण स्वतःला अडकवून घेतो. बस दुकान ते घर, जॉब ते घर, किंवा आपलं आपलं काम करायचं, बस एक रुटीन येऊन जातं. अहो पण या रुटीनमध्ये जेव्हा ऊर्जा मेंदूला केव्हा मिळेल? तेव्हाच मिळेल जेव्हा मेंदू वापरल्या जाईल. म्हणून एकदा तुम्ही मोठे झाला, जॉब लागला, दुकान टाकलं किंवा संसार करायला लागले म्हणजे मेंदूचं कार्य संपतं असं नाहीये. मग त्यासाठी मेंदूला ॲक्टिवेट करा रोज. जसं एखादं घर काही दिवस कुणीच राहत नसेल तर जाळे जळमट होतात, तसंच मेंदूला जर वापरलं नाही तर त्याच्यावर जाळे जळमट होतात. त्यासाठी तो रोज वापरला पाहिजे योग्य ठिकाणी, नको तिथे नाही. मग तो योग्य ठिकाणी कसा वापरायचा? तर तो मेंदू त्याची जाळे जळमट झटकणं, याच्यासाठी मेंदूला आवश्यकता असते ऑक्सिजनची.
मेंदूच्या पेशींना जर ऑक्सिजन मिळाला तर मेंदू व्यवस्थित कार्य करतो. आणि या ऑक्सिजनच्या पुरवठ्यासाठी 24 तास फ्री ऑफ कॉस्ट, फुकट तुम्हाला निसर्गाने लाईन दिलेली आहे. तुमचा श्वास सुरूच आहे, फक्त त्यासाठी तुम्हाला जाणीवपूर्वक दीर्घ श्वसन करा, भस्त्रिका करा, निसर्गात जा, डोंगरावर जा, प्राणायाम करा. हे का करणं गरजेचं आहे? तर आपलं जे फुफ्फुस आहे, आपण जर त्याचे 3 भाग केले, मधला, वरचा आणि खालचा, तर नॉर्मल आपण श्वासोश्वास करताना वरच्या भागातच, वरच्याच लोबमध्ये जास्त हवा जाते, कारण जेवढी कॅपॅसिटी आपली पूर्ण श्वासाची आहे नॉर्मल श्वासामध्ये आपण त्याच्या 20%च कॅपॅसिटी उपयोगात आणतो. पण जेव्हा तुम्ही भस्त्रिका करता, आता बघा मी तुम्हाला करून दाखवतो, किंवा तुम्ही प्राणायाम करता, प्राणायामाचे नियमच काय आहे? सावकाश श्वास घ्या, संपूर्ण श्वास घ्या, सलग श्वास घ्या आणि घशातून आवाज करत श्वास घ्या. अर्धा वेळ रोखा. श्वास सोडताना सावकाश श्वास सोडा, संपूर्ण श्वास सोडा, सलग श्वास सोडा आणि घशातून आवाज करत श्वास सोडा. आणि त्याच्यासोबत या वेगवेगळ्या मुद्रा आहेत. आता याच्यामुळे काय होतं, संपूर्ण श्वास ज्या वेळेला तुम्ही घेता तेव्हा फुफ्फुसाचं नॉर्मल श्वासात जे वरचं 30% 20%च भाग ॲक्टिवेट होत असतो, प्राणायामामध्ये संपूर्ण फुफ्फुसात हवा जाते आणि खालच्या 30% मध्ये सुद्धा हवा जाते. त्यामुळे काय होतं, निसर्गाने आपलं फुफ्फुस बनवलंच असं की त्या फुफ्फुसामध्ये वायुकोश आहेत. पण गंमत अशी आहे की त्यातले वरचे 60 ते 70% जो फुफ्फुसाचा भाग आहे, वायुकोश आहे, त्या वरच्या 60% मध्ये फक्त 30% इतकेच वायुकोश आहे आणि खालचा जो फुफ्फुसाचा भाग आहे त्याच्यात 70% वायुकोश आहेत, ज्याला ॲल्व्होलाय आपण म्हणतो. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही भस्त्रिका करतात, प्राणायाम करतात, डान्स करतात, एक्सरसाइज करतात, सूर्यनमस्कार करता किंवा डोंगरावर जाता, त्यावेळेला चालायला जाता, रनिंग करता, जॉगिंग करता, पळता, त्यावेळेला काय होतं, फुफ्फुसामध्ये खालच्या वायुकोशांमध्ये हवा भरल्या जाते, पूर्ण फुफ्फुस वापरल्या जातं आणि खाली जो 70% भाग आहे, 70% वायुकोश आहे, त्यात जर ऑक्सिजन गेला तर वेगाने तुमच्या हृदयाला आणि हृदयातून तुमच्या मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठा होतो. आणि म्हणूनच जे लोक नियमितपणे रेग्युलरली प्राणायाम करतात, ध्यान करतात, भस्त्रिका करतात, निसर्गात जातात, डोंगरावर जातात, त्यांच्या मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठा झाल्यामुळे ना त्यांचं डोकं दुखतं, ना कधी त्यांना ब्रेन ट्यूमर होईल, ना कधी त्यांना मायग्रेन होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं स्मरणशक्तीसुद्धा वाढते. का बरं? तुम्हाला कधी अल्झायमर होणार नाही. का बरं? कारण मेंदूला सगळ्यात जास्त आवश्यकता आहे, मेंदूच्या पेशींना ऑक्सिजनचा पुरवठा आणि हा ऑक्सिजन प्राणायामाने होतो. त्याच्यामुळे रेग्युलरली प्राणायाम करा. नंबर 2, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे ते म्हणजे स्वतःला फार सुपरमॅन समजू नका. मला झोपेची गरज नाहीये, मला कशाची गरज नाही, मला 3 तासच झोप पुरेशी आहे. मग रात्रभर TV आणि मोबाईल बघत राहायचं, सकाळी पुन्हा उशिरापर्यंत झोपून राहायचं किंवा मग काम असतं म्हणून पटकन उठून जायचं. म्हणजे एक तर निसर्गाच्या विरुद्ध वागायचं. काही लोक कसे रात्री उशिरा झोपतात, सकाळी उशिरा उठतात. हे पहिलं कारण मेंदू न चालण्याचं. दुसरं, रात्री उशिरा झोपतात आणि सकाळी एकदम लवकरच उठतात. म्हणजे पहिलं काय आहे, निसर्गाच्या विरुद्ध वागणं. निसर्ग काय करतो, सूर्यास्त झाले की सगळे प्राणी झोपतात, सूर्योदय झाले की सगळे प्राणी उठतात. माणूसच एक असा आहे बाबू की जो रात्रभर जागी राहतं आणि जेव्हा उठायला पाहिजे तेव्हा झोपून राहतं. आणि नंबर 2, 7 ते 7.5 तासाची झोप आपली झाली पाहिजे रात्री. त्यासाठी लवकर झोपा आणि लवकर उठा. पण टीव्हीमुळे, सिरियलमुळे, मोबाईलमुळे, सोशल मीडियामुळे ते राहतं रात्रभर जागी आणि सकाळी कामासाठी पुन्हा उठतं. मग 4-5 तासाचीच जर झोप घेतली, ज्या दिवशी तुमची झोप झाली नाही त्या दिवशी बघा तुमची अवस्था कशी होते. डोकं जड पडतं, डोळे लाल होतात, कामात लक्ष लागत नाही, सुस्ती येते, डोळे असे असे काय म्हणतो आपण त्याला, असे गपागप मिटायला लागतात. याचा अर्थ काय आहे, शरीर सांगते की अरे बाबा मला झोपेची गरज आहे. मेंदू सूचना देतो की झोपेची गरज आहे, पण तुम्ही सुपरमॅन बनतात, तुम्हाला वाटतं गरज नाहीये. आणि जर सारखं सारखं असं होत राहिलं तर त्याचा परिणाम मेंदूच्या कार्यक्षमतेवरती होतो आणि मेंदूची कार्यक्षमता कमी होते. म्हणून रोज निदान 7 तास झोप घ्या. आणि जर कधी कमी वेळ झोप झाली तर त्याच्यासाठी भारतीयांनी जगाला दिलेलं वरदान आहे ध्यान करणं, मेडिटेशन करणं. 15 मिनिटाचं जर ध्यान केलं किंवा दिवसातून एकदा जर योगनिद्रा केली, याच चॅनलवरती 50 प्रकारचे ध्यान आहेत, 3 ते 4 प्रकारच्या योगनिद्रा टाकलेल्या आहेत, तुम्ही सर्च करा आणि बघा, त्या योगनिद्रेचा किंवा ध्यानाचा अनुभव घ्या. या ध्यानातून आणि या योगनिद्रेतून काय होतं, 4 ते 5 तास झोप घेतल्यानंतरची जेवढी विश्रांती तुमच्या शरीराला आणि मेंदूला मिळते तेवढी विश्रांती 15 ते 20 मिनिटात मिळतं आणि मग तुम्ही शांत होता, तुमचा मेंदू बरोबर व्यवस्थित काम करायला लागतो. म्हणून रात्रीची झोप घ्या, दिवसा ध्यान करा, नामस्मरण करा. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट काय आहे, जर मेंदू चालायला पाहिजे असं वाटत असेल तर टेन्शन घेऊ नका. अहो कधी कधी जेव्हा तुम्ही जास्त चिडचिड करता आणि टेन्शन घेता त्यावेळेला मेंदू चालत नाही. बघा ना, माझा चष्मा कुठे, चष्मा कुठे, चष्मा कुठे, आणि चष्मा तुमच्या डोक्याला लावलेला, पण चिडचिड केली की कळत नाही.
फोन कुठे, फोन कुठे, फोन कुठे? आणि हातात फोन घेऊन मी आता माझ्या फोनला रिंग देतो, बघतो. अरे बाबा, रिंग देण्यासाठी तुझाच फोन हातात आहे. <laughs> समजतंय का? तुम्ही जेव्हा चिडचिड करता ना तेव्हा लक्ष डायव्हर्ट होतं, मेंदूवर ताण पडतो. म्हणून ताण घ्यायचा नाही, जे होईल ते होईल असं म्हणायचं आणि आपलं काम आपण आनंदात जगायचं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही विनाकारण गंभीर राहता, कुठल्याही गोष्टीचं स्वतःवरती असं ओढवून घेता, उगीच रिग्रेट करत बसता, पश्चाताप करत बसता, एकच गोष्ट मनाला लावून घेता, तेव्हा सुद्धा मेंदूची कार्यक्षमता कमी होते. म्हणून कंटिन्यू लक्षात ठेवा, हसरा चेहरा आनंदी मन, आनंदी मन हेल्दी शरीर, हेल्दी शरीर चांगला मेंदू, कार्यक्षम मेंदू, हे चक्र लक्षातच ठेवा. म्हणून चेहरा ठेवा हसरा. कळेल का मंडळी? तेव्हाच निघेल या मेंदूचा दसरा. कळाला का? आणि याच्यासाठी तुमच्या सगळ्या टेन्शनला विसरा. आणि टेन्शनला विसरण्यासाठी चेहऱ्यावरती असं स्माईल ठेवायचं, स्माईल ठेवायचं आणि येस म्हणायचं. कुठल्याही गोष्टी सुरुवात येस पासून करायची. अजून मेंदू चालण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? जैसा खावे अन्न वैसा होवे मन. तुमचं अन्न तुमच्या मेंदूवर परिणाम करत असतं. जर तामसी आहार खाल्ला, राजसी आहार खाल्ला तर तुम्ही चिडचिड करता नाही तर आळशी बनता. त्यासाठी सात्विक अन्न, शाकाहार खूप गरजेचा आहे. काय होतं त्याच्यामुळे? आयु सत्व बलारोग्य सुखप्रीती विवर्धनः रस्यः स्निग्धः स्थिराराध्य आहारः सात्विक प्रियः. म्हणजे रसयुक्त अन्न, मेंदूला स्थिर ठेवणारं अन्न, त्याच्यानंतर हृदयाला चांगलं ठेवणारं अन्न, आणि याच्यामुळे काय होतं? आयुष्यमान वाढतं, बलप्राप्ती होते. कळालं का? सात्विकता वाढते, चेहरा प्रफुल्लित होतो. म्हणजे कुठलं अन्न? नैसर्गिक जेवण, फळं खायचे. त्याच्यानंतर आपला ज्ञानयोग गोपाळकाल्याचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो बघा. जेवणात 50% कच्च्या भाज्या ठेवायच्या आणि शाकाहारी बनायचं, बाहेरचे पदार्थ कमी खायचे, म्हणजे आपोआपच तुमचा मेंदू चालायला लागेल. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेंदू चालण्यासाठी खेळ खेळणं गरजेचं आहे. मोठं झालं की आयुष्याचा खेळ खंडोबा करून टाकतो आणि आपल्याला वाटतं आता आमचं का खेळायचं वय आहे का? मग वय कशाचं टेन्शन घ्यायचं, चिडचिड करायचं, तणाव घ्यायचं, पश्चाताप करायचं, झोपून राहायचं, व्यसन करायचं, याचं वय आहे का? खेळाला वयाचं बंधन नसतं. लक्षात घ्या, तुम्ही किती वयाचे असाल तरी सुद्धा कुठला ना कुठला खेळ बनवा, खेळ खेळा. यासाठी मित्र बनवा, एक टीम बनवा. आपल्या चैतन्यवनातल्या शिबिरात येत राहा. निसर्गाचं सानिध्य, मिट्टी, पाणी, धूप, हवा, सर्व रोगांची एकच दवा, याची अनुभूती तुम्हाला चैतन्यवनात येते. हसता, खेळता, रडता, नाचता, गाता सगळी शरीरातली मनातली घाण निघून जाते. मेंदू चालायला लागतो. प्राणायामामुळे, ध्यानामुळे, आहारामुळे, विचारांमुळे सगळं मन असं शांत होतं चैतन्यवनात आल्यावर. आणि यासाठी खेळ खेळा, ग्रुप बनवा, ट्रेकिंगला जा. जसे तुम्ही खेळ खेळतात, बैठ्या खेळांमध्ये कॅरम खेळू शकता तुम्ही, तुम्ही बुद्धिबळ खेळू शकता. अहो साधं लहान पोरासोबत सापशिडी खेळून बघा तुम्ही. तुम्ही क्रिकेट खेळा, बॅडमिंटन खेळा, कबड्डी खेळा, कुस्ती खेळा, कुठलाही खेळ खेळा. दुसऱ्याच्या जीवाशी खेळल्यापेक्षा आणि चेहरा उतरवून टेन्शन घेऊन स्वतःच्या जीवाशी खेळल्यापेक्षा एकमेकांसोबत खेळ खेळणं आवश्यक आहे. का बरं? खेळामध्ये तुम्ही स्वतःला विसरून जाता, खेळामध्ये तुमच्या क्षमतेच्या पलीकडे जाता. नकळतपणे तुमच्या शरीराच्या मनाच्या क्षमतेच्या पलीकडे गेले की तुमचं डोकं चालायला लागतं. तुम्ही मेंदू तुमचा असा सगळे पॉझिटिव्ह हार्मोन्स, 4 हॅपी हार्मोन्स रिलीज करतो. जिंकले आणि ओरडले, ये मी जिंकलो, नाचायला लागले आपोआप. कधी नाचले हो असं? कधी तो जिंकण्याची जिद्द तुमच्यात आली? खेळ सगळ्यात जास्त महत्वाचे. तुम्ही खेळा, लहान बाळासारखं स्वतःला विसरून खेळा आणि बघा, हे सगळ्यात सोपं आहे. हे उगीचच हे औषध घ्या, ते औषध घ्या, वेगळं काही करण्याची गरज नाही. तुम्ही फक्त मेंदूचं कार्य समजून घ्या. जेव्हा खूप खुश असतात तेव्हा मेंदू चांगलं काम करतो, जेव्हा टेन्शनमध्ये असतात तेव्हा त्या मेंदूची क्षमता कमी होते, तुम्हाला सुचत नाही. आणि खुश केव्हा राहाल त्यासाठी समाधानी राहा, खेळ खेळत राहा, आनंदी राहा, लहान बाळासारखं राहा, विश्वास ठेवा, दुसऱ्याच्या चुका काढणं बंद करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सवयी आपल्याला आज चेंज करायच्याच आहे. तुमच्या मेंदूची क्षमता आपोआप कशी वाढायला लागते तुमचं तुम्हाला कळणार नाही. दुसऱ्याच्या चुका काढणं बंद करा, दुसऱ्यांमध्ये चांगले गुण बघा, गुणदोषांसहित समोरच्याला स्वीकारा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःबद्दल पॉझिटिव्ह बोला. अनेक लोक मला भेटतात ते, Maulijee आजकाल ना मी जरा विसराळूच झालो, मी विसरूच लागलो, मला आठवतच नाही. अहो तुम्ही जे बोलता मेंदू ते ऐकतो आणि मेंदू काय म्हणतो, तू जसा बोलशील कसं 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 तुम्ही सांगाल तसं. तुला वाटतं ना तू विसराळू आहे, चल मी तसंच काम करतो. तुला वाटतं ना तुझी स्मरणशक्ती कमी झाली, चल मी तसंच करतो. म्हणून कधीच स्वतःविषयी निगेटिव्ह बोलू नका, स्वतःविषयी सकारात्मक राहा, आनंदी राहा, उत्साही राहा. मी आनंदी आहे, मी आरोग्य संपन्न आहे, मी खूप छान हसरा लहान बाळासारखा जीवन जगणारा खूप मस्त व्यक्ती आहे असं म्हणा. याच्यासोबत जीवनशैलीच अशी ठेवा की तुम्हाला ॲलोपॅथीच्या औषध गोळ्या कमीत कमी घ्याव्या लागतील. अहो या औषध गोळ्या ज्या वेळेला तुम्ही घेता त्यावेळेला त्याचा शरीरावर, किडनीवर, लिव्हरवर, मेंदूवर परिणाम होतो, साईड इफेक्ट होतात. आणि त्या बाबूसारखं तुम्ही काही साईड इफेक्ट कमी करू शकत नाही. बाबू एकदा कैची घेऊन त्या गोळ्या कापत बसलेला होता. बाबूला म्हटलं काय करतोय रे? नाही म्हणे त्या गोळ्यांचे साईड इफेक्ट कमी करतोय. <laughs> असे साईड इफेक्ट कमी होत नसतात. अशी जीवनशैली जगा मंडळी की तुम्हाला औषध गोळ्यांची गरजच नाही पडली पाहिजे. खूप सोपं आहे.
जेवढं लहान राहताल ना मनाने, जेवढं एक्सरसाइज करताल, शरीराला फिट ठेवताल, लक्षात ठेवा मेंदू व्यवस्थित कार्य करतो. अजून एक महत्त्वाचं म्हणजे रूममध्येच बसून राहू नका, आळशीपणा सोडा, कामाची सुरुवात नाहीपासून करू नका, सूर्यप्रकाशात या. सूर्यप्रकाश अत्यंत गरजेचा आहे. सकाळी फिरायला जा सूर्यप्रकाशात, सूर्यनमस्कार करा. तुमचा व्यायाम घरात करण्याच्या ऐवजी गच्चीवरती बसून करा. कधीतरी पावसात भिजा, कधीतरी छान गच्चीवरती तारे बघत झोपा. मंडळी, उगीचच काहीतरी वेगळं काहीतरी करावं लागेल हे असं काही करू नका. वेगळं काही करण्याची गरज नाही. याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत, निसर्गानेच हे दिलेलं आहे. विनाकारण लोकांना ना सोप्या गोष्टीत इंटरेस्ट नसतो. ते म्हणतात हे आम्हाला सगळं माहिती आहे. अरे बाबा, तुम्हाला माहिती आहे, मग करताय का तुम्ही? हा प्रश्न स्वतःला विचारा ना. हे करा, हे करणं गरजेचं आहे मंडळी. हे केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. अरे मस्त हसायचं, टेन्शन फ्री राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उगीचच भीती बाळगायची नाही. एवढं स्वतःला सांगायचं, जे व्हायचं ते होऊन राहणारच आहे, मग मी भीतीत जगणार नाही. कारण टेन्शन घेतलं, भीती घेतलं, भीती वाटत राहिली तुम्हाला, उगीचच भीती बाळगली तर त्या भीती आणि टेन्शनचं रूपांतर, ती सवय लागते निगेटिव्ह विचार करण्याची. म्हणून निगेटिव्ह विचार सोडा, हसरा चेहरा ठेवा. आजपासून बघा, हा व्हिडिओ बघून तुमच्यात फरक पडला पाहिजे. आत्तापासून हसरा चेहरा ठेवा, सांगितलेल्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की यस, मला याच्यातून काहीतरी छान माहिती मिळाली, तर लाईक तर करा, सबस्क्राईब सुद्धा करा आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. यस यस, जय गुरुदेव. <laughs>